सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
ह्या बारामती परिसरामध्ये, ह्या बारामती तालुक्यामध्ये ही नावाजलेली शाळा आहे.
यांचा या ठिकाणी सन्मान माजी तो सन्मान या ठिकाणी सन्मान होत आहे. जय जाधव यांचा या ठिकाणी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांच्या वतीनं सन्मान.
विद्यालयाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. प्रतिष्ठानला मी असं म्हणेन की खूप तुमचं काम आहे चांगलं. नक्कीच या कामातून आमच्या सर्व विद्यार्थ्यांना, गावाला नक्कीच चांगला फाय फायदा होईल.
उमाजी राजे प्रतिष्ठान वडगाव निंबाळकर यांच्या वतीनं सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रभर शासकीय जयंती म्हणून साजरी करण्यात आली. साजरी करत असताना वडगाव निंबाळकर या ठिकाणी राजे उमाजी नाईक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील भाऊ कोमने, त्यांचे सर्व पत्रकार मित्रमंडळी हस्ताक्षर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडेराया, या खंडेरायाचे माझे प्रमुख विश्वस्त आणि विद्यमान विश्वस्त म्हणून काम करणारे, ज्यांचा उमाजी नाईकाच्या जीवनावर गाढ अभ्यास आहे, असे ते आमचे पोपटराव खोमणे पत्रकारांच्या माध्यमातून हे असणाऱ्या बारामती या मळद वडगाव या परिसरामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायची भूमिका करणारे आमचे बंधू युवराज खोमणे या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्य हेमंतजी तांबे सर, त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या विद्यालयामध्ये हस्ताक्षराच्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मी या ठिकाणी आवर्जून बोलतो की या कार्यक्रमाला अध्यक्ष जे सुनील खोमणे, त्यांचे सर्व सहकारी यांनी आम्हाला निमंत्रित केलं, यथोचित आमचा सन्मान केला आणि बोलण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं धन्यवाद मानतो. खऱ्या अर्थानं शासकीय जयंती महाराष्ट्रभर साजरे होत असताना गावोगावी डीजेच्या चालावर नाचणारे हे तरुण पिढी व्यसनाधीन झालेले, यामध्ये कुठंतरी बदल व्हावा, यामध्ये कुठंतरी तरुण पिढीला एक चांगलं मार्गदर्शन घडावं, हा उद्दिष्ट मनामध्ये धरून इथले असणारे सुनील खोमणे, त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून गेले तीन वर्ष झालं शालेय उपक्रम राबवून एक तरुण पिढीच्या मध्ये आदर्श निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. तरुण मुलांनी, या असणाऱ्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक वाचावं, अहिल्याबाई होळकरांचं पुस्तक वाचावं, सावित्रीबाई फुल्यांचं पुस्तक वाचावं, उमाजी नाईकांचं पुस्तक वाचावं. यातूनच खऱ्या अर्थानं एक चांगला आदर्श घडेल, त्यातूनच एक तरुण चांगला युवक युवती घडेल. उद्या यातला असणारा विद्यार्थी विद्यार्थिनी कोण होईल हे आपल्याला सांगता येईल का? नाही. उद्याचा असणारा तरुण हा डॉक्टर असेल, वकील असेल, इंजिनियर असेल, एक चांगला शिक्षक असेल, माझ्यासारखा एक सामाजिक कार्यकर्ता असेल, म्हणजे आई असेल आणि दुसरे गुरु म्हणजे शिक्षक असेल.
ज्या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं शिक्षक वर्ग चांगले असतील ती शाळा महाराष्ट्रभर चमकल्याशिवाय राहत नाही. ह्या बारामती परिसरामध्ये, ह्या बारामती तालुक्यामध्ये ही नावाजलेली शाळा आहे. चांगलं या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळले जातात. विद्यार्थी या ठिकाणी मनापासून अभ्यास करतात, शिक्षकांचा आदर करतात. अनेक ठिकाणी पाहतो अनेक मुलं हुल्लडबाजी करतात, शिक्षकांची असणाऱ्या चेष्टा मस्करी केली जाते. परंतु शिक्षक हा आपला गुरु आहे, ह्याचा आदर्श करणं आपलं कर्तव्य आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, पोपटराव खोमणे सारखे माणसं त्यांनी शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असताना सातत्याने काही अडचणी समाजामध्ये येत होत्या. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने आम्ही पुढे जात होतो. पोपटराव खोमणे सारख्या माणसां
सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हा देवाचा काय आहे? जयघोष आहे. हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. आपण हस्ताक्षराची स्पर्धा या प्रतिष्ठाननं घेतली. जे जे स्पर्धक आहेत, काय होतं माहितीये का, विजेते आहेत ना, विजेते काय करतं, वेगळ्या आपण वेगळं काय, विजेते जे असतात ना ते वेगळं काय करत नाहीत, जे करायचंय त्यातनं वेगळं काय होईल का याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणून ते विजेते होतात. आहे ना, ज्याचं सुंदर अक्षर, बरोबर आहे, ज्याचं अक्षर सुंदर तो तो व्यक्ती सुंदर. सुंदर अक्षर हा काय असतो, एक दागिना असतो. अक्षरावर बरीचशी मार्क मिळतात सर. आमचं तसंच व्हायचं, अक्षर चांगलं असायचं, त्याच्यामुळं थोडंसं जरी लिहिलं उत्तर एका एखादं, म्हणजे गाईड नव्हती, पुस्तकं नव्हती, काय नव्हतं त्यावेळी, मग उत्तर लिहिलं ना पुस्तकातलं की बाबा एखादा प्रश्न आलाय त्याचं बघून उत्तर, त्याचं उत्तर लिहिलं, उत्तर लिहिल्याच्या नंतर अक्षराला मग अक्षरावर दोन मार्क पडायचे आणि उत्तर लिहिलं त्याचे दोन मार्क, जरी पाच मार्क असले तरी चार मार्क पडून जायचे. म्हणजे अतिशय अक्षर सुंदर काढण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, बरोबर आहे ना? हं, आपल्याला या ठिकाणी चांगली सेवा, चांगली सुविधा देत आहेत, बरोबर आहे. आपण यापैकी रायगडावर कोणी गेलंय? रायगड पाहिलाय? रायगड बघितलाय का? बघितलाय का? रायगड कुणी कुणी बघितलाय?
रायगडावर गेल्याच्या नंतर सर आपण पाहतो, रायगडाच्या रायगडावर गेल्याच्या नंतर काय आहे माहिती?
जे देवस्थानचे मुख्य विश्वस्त पोपटराव खोमणे, तसेच भारतीय जनता पक्षाचे रविकाका खोमणे, तांबे सर, आमचे पुढारीचे मित्र, आमचे बंधू युवराज खोमणे, शिवाजीराव खोमणे, लक्ष्मण चव्हाण, हरिभाऊ भंडलकर हे सर्वजण उपस्थित राहिले. त्याबद्दल प्रतिष्ठानच्या वतीने हार्दिक असं स्वागत. आणि गवळी सर आणि कविता मॅडम, जाधव मॅडम यांचं बी स्वागत. आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.